तर काही आधी
काय रे भाई, अरे किला होता डायरेक्ट. ब्रेक डान्सची राईड चालू झाली आहे. या, भाई मजा येते. नित्या वेगळा बसला हा बघा नित्या. हा बाय.
नमस्कार मित्रांनो, तुमचं मी मनापासून स्वागत करतो भांडुपकर #नितेशमध्ये. तर आज आम्ही माझे सगळे मित्र तुम्ही आलेत, पण ते थोडे ते एक कॅमेरामॅन आणि एक आहे, तर आम्ही त्यांना पण सुद्धा दाखवतो त्यांना. तर आज आपण आज भांडूपमध्ये आज खूप मज्जा येणार आहे, कारण भांडूपमध्ये कोकण उत्सव चालू झाला आहे. तर आपण आज ते बघायला जाणार होतो. कोकण उत्सव म्हणजे मालवणी बाजार. तर आपल्याला माझे इथे फ्रेंड्स आहेत हे लोक, आदित्य दळवी आणि हा आपला गाईस, तुम्ही पाहू शकता गर्दी.
ये नंदन भाई,
आपण आतमध्ये जाणार आज. हा पहिला गेट आहे, कारण आतमध्ये तुम्ही बघितलं खूप गर्दी आहे. तर ही कोकण उत्सव चालू झालाय 4 तारखेला आणि संपणार 15 तारखेला. तर तुम्ही भांडूपमधून तर खूप मज्जा येणार आपल्याला. चला आतमध्ये जाऊन बघूया. आता गर्दी खूप आहे, तर आपल्याला आता जावं लागेल आणि गर्दी खूप आहे इथे. तुम्ही पाठी पण पाहू शकता, इथे खेळणं वगैरे आहे आणि इथे लाइटिंग वगैरे केलेले आहेत. कॅमेरा घे ना. तर तुम्ही पाहताय की आम्ही इथे आलो आहोत आणि खूप इथे गर्दी पण आहे, गर्दी वाढत चालू आहे. तर आपण आता आतमध्ये जाऊ ना, आतमध्ये पण गर्दी खूप असणार आहे. तर आपण फ्रंटला जाऊया लवकर लवकर लवकर.
नंदन बाय घेतोय घेतोय. बोल.
अरे गाईज, आम्ही आता कुठे इकडे या साईडला झालो, तुम्ही बघू शकता इथे काय चालू आहे.
गाईज, हा किड्स प्ले एरिया आहे आणि इथे खूप सारे राईड्स भेटतात आणि फूड सेक्शन पण आहे इथे खूप. तर आता पहिला आम्ही
आम्ही गाईज पाचच्या साईडला आहोत आणि आहे ते त्या साईडला. तुम्हाला वाटतं तुम्हाला मी खूप वेळा दाखवलं असेल हे, कारण हे वाटतं हे छोटंसं गार्डन आहे, पण हा क्रिकेटचा ग्राउंड होता. पण इथे दरवर्षी ते मालवणी बाजार म्हणजे कोकण उत्सव भरतो. तर आपण आता पाचच्या साईडला जाऊया, पाचच्या साईडला अजून मज्जा येणार आहे. चला पटकन.
चलो let's go. तर गाईज, आम्ही आता आलोय प्ले सेक्शन मध्ये. इथे खूप साऱ्या राईड्स आहेत आणि तिथे तुम्हाला पुढची इन्फॉर्मेशन देईल. बोल.
तर गाईज, तुम्हाला माहिती असेल की इथे गर्दी आहे आणि इथे लहान मुलांपासून मोठ्या मुलांपर्यंत खूप काय खेळण्याचे व्हरायटीज आहेत.
व्हरायटीज आहेत राईड्सच्या.
तर आपण तिथे जाणार आहोत, तर खूप मज्जा पण येणार आहे. तर आपण तर जाऊया तिकडे. तर तुम्हाला थोडी माहिती आदित्य पण देईल आणि मी पण देईल आणि हा पण देणार माहिती.
तर गाईज, मी त्या दिवशी पण आलेलो एकदा माझ्या दुसऱ्या मित्रांसोबत, तर आणि त्या मोठ्या बोटवाल्या राईडवरती बसलेलो. तर मग बघूया तिकडे जाणार की अजून काय फिक्स नाही त्या राईडवरती, कारण की खूप बिझी वाटते आणि आम्ही सगळे टॉपला बसलो त्या बोटच्या. तुम्हाला ती बोट दाखवतो एक मिनिट. हा, नेक्स्ट गाईज मी जी बोट बोलत होतो ना ज्यात खूप भीती वाटते ती बघा हीच आहे ती बोट मोठी. आम्ही ते टॉपला बसलो आणि खूप मला भीती वाटत होती कारण की ती खूप उंचावरती जाते, असा सीन आहे त्याचा. आणि ते ब्रेक डान्स पण आहे आणि हे पण आहे, कार टाईप आहे.
भाई भाई तो हाय लेवलला कुठे जातो पण?
आणि नित्या बाई इथे आहे, रग्या बाई इथे आहे. आमची ब्रेक डान्सची राईड चालू झाली आहे. बाई मजा येते. नित्या वेगळा बसला. हा बघा नित्या, हा बाय, हा बघा नित्या, नित्या. नित्या बाय, हा बघा नित्या, आई गो. हा बघा बाई पुष्पा, आई
हळू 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 आदित्य.
गाईज मजा येते खूप.
या आमच्या कोकण महोत्सवला, कोकण महोत्सवला मजा करा.
हा बघा पुष्पा पण आलाय. मम्मी हा बघा नित्या, ए नित्या, आई ग माझा आवाज बसला गाईज. आणि रघु पण आहे माझ्यासोबत, रघु पण आहे.
या आमच्या कोकण महोत्सवला मजा करा.
ए रघु, याव
भांडुप मध्ये या लवकर.
गेलो. हे गरगरायला लागलं भावा, अरे मला गरगरायला लागलं. नित्या हात दाखव. अरे खूप फास्ट झालंय काही. पुष्पा 2 मधला पुष्पा आलाय. हा बघा पुष्पा मध्ये उभा राहिला पुष्पा.
पुष्पा 1 आणि पुष्पा 2 दोन्ही एक साथ आले.
हा ना, हा बघा नित्या बाई फुल एन्जॉय करते एकटा.
नित्या भाई एन्जॉय, नित्या भाई एन्जॉय करा.
ग
बंद कर, बंद कर, बंद कर आता.
थांब नको, लांबूर ना ये त्याला. आई ग गोलगोल फिरते, असंच गोलगोल फिरते. हा गोल करायला लागले मला.
आता बोल, आता बोल, मजा नाही येते तुला.
येते ठीकठाक आहे, एवढे पण नाही. हा बघा नित्या, आई ग
या कोकण महोत्सवला
गरा गरा फिरतोय भाई. ये आता खालती चक्कर येणार, चक्कर येणार भाई. आई ग
आदित्य चक्करसाठी तयार राहा.
आई ग बस झालं, बस झालं भाई, गरगरायला लागलं मला.
आवाज उलटा पाणी नको.
गोल गोल फिरतोय नित्या, काय करतोय भाई, गोल गोल फिरवलंच पूर्ण. झालं, थांब, संपली राईड गाईज. हा संपली, मजा आली खूप. थांबा नित्या भाईची रिॲक्शन विचारू आपण. नितेश भाई
थांबा,
संपली संपली. हे बघा ही आमची कार उतरते आता.
थांब थांब आदित्य, आदित्य थांब, आदित्य थांब,
थांब थांब उतर भाई.
हा थांब, थांब हळू.
हा उतरून आता आम्ही खाली उतरतोय, एक्झिट मारणार आहे. हा थांबा, एक्झिट मारतो, पब्लिक इथे. हा दाखवतो. नितेश भाई कसं वाटलं तुला बोल.
गाईच एवढं जी मजा होती ना, गोल गोल फिरत होता, पण आहे ना मला मजा खूप आली. आणि आदित्य जेव्हा फिरायला लागला ना तेव्हा करायला लागला, तेव्हा मला मजा यायला लागली आणि खूप मजा वाटली मला. तर याची खूप वाटली होती, तर तुम्ही दाखवतो याला खूप वाटली होती.
आणि बघा बोटवाली राईड पण आहे गाईज.
मला तर खूप मजा आली आहे, मला तर खूप मजा आली आहे. काय
चला भेटूया नेक्स्ट क्लिप मध्ये.
पण गाईच तर आपण आता परत दुसऱ्या इकडे जात आहोत, तर चला पटकन पटापट.
हा बोल बोल बोल, काहीतरी बोलतोय. चला भेटूया नेक्स्ट क्लिप मध्ये आपण. Let's go. Section मधून बाहेर आलोय, नाही अजून सेक्शन त्याच सेक्शन मध्ये, बट आता आम्ही आकाश पाळण्यात बसायचा प्लॅन करतोय. नितेश भाई काय बोलतो?
तर काय मेन गोष्ट इथे भीती पण वाटते इथे करायला, कारण रेल्समध्ये हे गोल गोल फिरतं, त्याच्यामुळे हाईटमुळे सगळ्यांना भीती पण वाटते.
हाईटमुळे
पण ह्याला खूप भीती वाटते,
आणि रघुनंदन फुल मजेत आहे.
मला लय मजा येते राईड मध्ये या, मला खूप छान वाटतं.
तरी पण त्याला भीती वाटते बोलायला गेलं तर.
मी दरवर्षी या राईड मध्ये बसतो,
हा आलो पाण्यात, माझी लय भीती वाटते आम्हाला. रघुनंदन माझ्यासोबत बसलाय आणि खूप टॉपच्या आम्ही आता पाण्यात आलोय आणि खाली आलोय, कारण की त्या पाण्यात आहे ना गाईज बाकीच्या लोकांना पण बसवतो, जे खाली खाली पाण्यात आहेत ना त्यांना ते आहेत.
मला खूप छान वाटतंय.
तर मग एक सेकंड, एक सेकंड, अरे व्ह्यू थांब एक मिनिट, नेक्स्ट क्लिप मध्ये दाखवतो व्ह्यू तुम्हाला.
ही दाखव ना, व्ह्यू दाखव ना, व्ह्यू दाखव ना, व्ह्यू दाखव ना.
Let's go. थांब थांब ना जरा थांब.
पाठवून दाखवतो, पाठी बघ ना किती भारी वाटतंय.
हे बघा पूर्ण आम्ही वरच्या आकाशवाणी. नित्याबाई, हा बघा नित्याबाई इथे आहे.
नित्या बाय, ए नित्या,
हे नित्या, हे नित्या, नितेश
जाऊ दे,
थांब.
पाठीत लागलो, पाठीत लागलो.
आणि पाठचा व्ह्यू बघा, नीट धर, नीट धर भाई. आता चालू होईल आमचं पाळणा. चलो नेक्स्ट क्लिप मध्ये भेटूया.
त्यांना जायला भेटलं नाही, पण ते खाली उभे आहेत, तर मी रेटला आहे. गाई वरती आल्यावर खूप हालत बेकार होते, म्हणजे हवामुळे पूर्ण असं वाटतं की आकाशातून वरती पडतोय, म्हणजे सॉरी.
ए अंकित, रिंग संभाल के रख.
हो गाईज तुम्ही बघताय गाईज आदित्य खूप त्यांची बियाणे पण आहेत. आणि आम्ही आता परत खाली चाललो. आदित्य, तर गाईज तुम्ही नजारा पाहू शकता इकडचा, पूर्ण मालवण माझा दिसतो आपल्याला. तर काही तुम्ही बघू शकता आदित्य दळवी वरती आहे.
तर गाईज ते लोक वरती गाईज बघताय तुम्ही, ते लोक येत आहेत. गाईज त्यांची मजा घेत आहेत घ्यावी. गाईज तिथे खूप लाइटिंग आहे, त्याच्यामुळे आपल्याला काय एवढं हे ना होतंय.
तर काही आम्ही आता उतरलो आकाश पाण्यावरून, खूप फाटले वरती आणि ह्याला या बाईला लय मजा आली.
मला लय मजा आली आहे.
आणि जेव्हा ते फास्ट फिरत होतं ना, खूप भीती वाटत होती. आणि सीन काय आला माहितीये?
पण वरचा व्ह्यू जो असतो ना गाईज, एकदम मस्त, फॅन्टॅस्टिक.
हा, आणि आदित्य बाई वेगळा बसला, कारण की आम्ही चौघ जण होतो. चौघ जण असतो ना तर दोघं दोघं जण करून बसलो असतो आम्ही. हा बघा नित्या बाई, हाय कर.
बाय.
त्याने शूट केला की नाही व्हिडिओ काय माहिती नाही, बट आता ते हो समजेल, ते सांगेल आता काय ते, कारण की फोन पडण्याचे चान्सेस होते जास्त, म्हणून त्याने बहुतेक मी पण शूट नाही केलं आणि त्याने शूट नाही केलं असं. बघ मी सांगतो, उतरते भाई आपला
इथून नाही, इथून नाही, इथून नाही, आधी गाड्या एक नंबरचा.
तिथून आहे. अरे <laughs> आला, थांबा,
गाईज खूप हे वाटत होतं,
गरगरायला झाला ना.
मजा आली.
गरगरायला होत होतं, पण काय नाही, मी व्हिडिओ केली आहे, तुम्हाला मी ती दाखवणारच.
हा
तिथे खूप इथे माझे इथे मित्र भेटले, माझे दोन फ्रेंड्स भेटले युट्यूबर, तर त्यांच्याशी पण बोलत मजा आली मला. तर तुम्ही एवढं माझ्यावर प्रेम करता त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना खूप
thanks.
Thanks. आणि काय बोलू शकत नाही तुम्हाला, कारण तुमच्यामुळे आता माझे, कारण माझे 500 सबस्क्रायबर कंप्लीट झालेत आणि लवकर लवकर 1K subscriber complete हो.
1K
प्लीज हे करा प्लीज.
भाई खूप आहे ना अडखळतोय, तो घाबरलाय I think.
Cut कर, कट कर, बंद कर, बंद.
चलो नेक्स्ट ट्रिप मध्ये भेटू आपण. आता राईट सेक्शन मधून बाहेर आलो आणि फूड सेक्शन आहे इथे, फास्ट फूड सेक्शन आहे आणि इथे खायला भेटणार खूप सारे प्रकारचे पदार्थ फास्ट फूडचे. आणि मी त्या भैया बघा
गाईस खूप गर्दी पण आहे. तर आत्ताच भांडणं झाली होती, पण काय नाही, आम्ही ती सटकवली.
आधी तू थांब, एका साईडला थांब.
आम्ही सॉल्व्ह केलं मॅटर आणि आता पुढे आलोय.
बघा गर्दीमध्ये असून पण भांडणं करायला बघतात माणसं. तर गाईज तुम्हाला माहिती असेल की इथे पार्लेजी खूप काय काय भेटतंय, तुम्ही दाखव इथे जरा.
अरे इथे गेम आहे एक, तर रिंग टाकायचा. इथे खेळण्यासारखे खूप गेम्स आहेत जे तुम्ही लुटले जाऊ शकता आरामात. आणि पब्लिक इथे वाढत चालली आहे.
आज रविवार आहे म्हणून जास्त गर्दी असते.
हा संडे आहे ना गाईज, म्हणून
तुम्ही मंडे, ट्युजडे, वेडनेसडे या तारखेला या प्लीज.
या, हा याच दिवसात या, कारण की संडे विकेंडला तुम्हाला गर्दी भेटणारच भेटणार, त्यामुळे विकेंडला येऊच नका, प्लॅनिंग करूच नका.
कारण की संडेच्या दिवशी की जास्त गर्दी असते.
गाईज इथे काहीतरी सांगतायत.
हा इथे आयटम भेटतात. मंचुरियन, अच्छा मंचुरियनचं पीठ फ्राय पण करून दाखवतोय भाई. चला नेक्स्ट ट्रिपमध्ये भेटू आपण. आता इथे स्मोक बिस्किट खातोय, नायट्रोजन बिस्किट. एकाच ह्याच्यात आम्ही तिघं जण खाणार आहे. बघा त्याने नायट्रोजन काढलं भाईने, शेक करून दिला नाही.
तर काही आधी
काय रे भाई, अरे किला होता डायरेक्ट. ओ भाई मला दे, मला दे भाई, मला एक दाखव.
नाकावून काढू शकतोस.
हे बघा नायट्रोजन बिस्किट मी खातोय. <laughs> भाई एक दे, एक दे भाई.
काहीच हे बघा छोटं घेतला.
1/3 केला आम्ही एका ह्याच्यात. <laughs> भाई असं नाही ते मला. हे तुकडा एक छोटं बघूया आता टेस्ट.
काही
नाकातून दूर येत आहे भाईनी, दूर काढल्या. चलो नेक्स्ट ट्रिप मध्ये भेटू आपण.
काही त्याच्यामध्ये हायड्रोजन असतो.
नायट्रोजन, नायट्रोजन हा काय त्याच्यात नायट्रोजन असतं.
पण सर हे काय असतं, हे काय असतं याच्यामध्ये?
इसके अंदर आइस रहता, आइस, ड्राय आईस रहता है.
अच्छा,
नायट्रोजन बिस्किट कशाला बोलतात काय माहिती नाही भाई.
काही तुम्ही ऐकलं असाल की
अरे भाई खॅबी लेम पण आलाय आपल्याकडे. हा बघा खॅबी लेम पण भाई कोकण महोत्सव मध्ये येऊन गेला. चलो भेटूया नेक्स्ट ट्रिप मध्ये आपण.
तुम्ही बघू शकता इथे थाले आहेत.
कोकणीच्या लय साऱ्या थाल्या आहेत.
इथे खूप कोकणामध्ये जी असतात.
गाईज आम्ही आलो आता फूड सेक्शन मध्ये.
आता आपण इथे आलेलो तर आपण एक कोकणाचं हे आहे, इथे कोकणातले स्पेशल पदार्थ आहेत.
कोकणातले स्पेशल पदार्थ आहेत, नॉनव्हेज पदार्थ.
तर आपण ते बघूया आधी कोकणातले स्पेशल पदार्थ.
चल भाई जरा बाजू दे.
आपण तिथे त्यांना विचारूया सुद्धा.
कोंबडी वडे वगैरे खूप काय काय येते गाईज. नको डायरेक्ट बोल बोल काय.
गाईज इथे तुम्ही बघू शकता इथे किती पदार्थ आहेत आणि इथे हा सगळे सगळे कोकणातले पदार्थ आहेत.
सगळ्या थाळी आहेत.
तर आपण तिथे खूप बघायला मजा येते की आपण आता पूर्ण हे करणार आहोत पूर्णपणे.
हळू हळू हळू. हे बघा इथे फ्राय होत आहे मस्त.
आणि तिकडे दशावतारी नाटक चालू आहे.
हा आणि ते स्टेज आहे, इथे खूप सारे परफॉर्मन्स होतात, डान्स परफॉर्मन्स आणि खूप काय काय असतं, प्रोग्राम्स असतात.
तर आता
तर आम्ही तिकडे चाललोय आता, बघू. चल रघुनंदन कुठे गेला?
चला चला
हा बरं रघुनंदन. चला नेक्स्ट ट्रिपमध्ये भेटू, बाय.
आता पापड घेतलाय, खाकरा काय काय बोलतात त्याला,
मसाला पापड, मसाला पापड. अरे दाखवलं का माझा चेहरा यार.
नीट. मच्छी कोणती आहे, मच्छी कोणती आहे? तर तुम्ही पाहत असाल की इथे किती व्हरायटीज आहेत कोकणातल्या, खूप व्हरायटीज आहेत इथे कोकणाच्या. इथे इथे काका काका काय आहे मच्छी कोणती आहे?
गेलो ना.
काही मच्छी कोणती आहे? मच्छी कोणती आहे? तर तुम्ही पाहत असाल की इथे किती व्हरायटीज आहेत कोकणातल्या, खूप व्हरायटीज आहेत इथे कोकणाच्या.
सो गाईज, या ब्लॉगचा एंड इथेच होतो आणि आम्ही कोकण महोत्सवमधून बाहेर येऊन आम्ही फालुदा खायचा प्लॅन केला आणि आम्ही फालुदा पण घेतला. हा बघा, नित्या भाई इथे आहे आणि रघुनंदन आहे. रघुनंदन, कसं वाटलं तुम्हाला आमच्या ब्लॉगमध्ये येऊन?
मला खूप छान वाटलं, पहिल्या वेळी आलो, मला खूप छान वाटलं. असंच हे करत राहा.
आणि या वर्षीचा जो कॉन्ट्रॅक्ट जो पूर्ण केला त्याच्यामुळे आम्हाला याच्यामुळे मालवण माझ्यामध्ये फिरायला भेटलं.
प्लीज यांना लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा या दोघांना पण.
चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र, जय शिवराय.
तर
आणि बोल भाई, काहीतरी बोलतोय.
कोकणकर आदित्य दळवी आणि भांडुपकर #नितेश या दोघांची आम्ही दोघं खरे मित्र आहोत, स्कूल फ्रेंड आहोत.
हां, आणि हा भाई कॉलेजमध्ये भेटला आम्हाला,
तर हा पण यूट्यूब चॅनल करणार आहे चालू, हा कधी करेल तेव्हा प्लीज ह्याला पण सबस्क्राईब करा. नंतर हा मी याची ID स्वतःहून एक टाकेन, मी तर मेन्शन करणार.
मेन्शन करणार.
तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.
चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र, जय शिवराय. चला.